नमस्कार मंडळी, तर आजच्या नवीन व्हिडिओ तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत असा. तर बरेच दिवसांनी मी आज व्हिडिओ बनवतोय. व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे असं की मी घराकडे इलेलं बरेच दिवसांनी मुंबईसून. मुंबई म्हणजे माझा मुंबईत येणं जाणं चालू आहे. तर अशा प्रकारे असं चालू असताना अचानक इले बबनू इलो. बबनू म्हणता की आज असं असंच आहे, जाऊया. बहीण पिंगाणा गेला तोंडात. तर आम्ही असा आता सड्यार, सड्यार म्हणजे पार्टी असा. जर आमची त्या दिवशी मॅची होते, त्याच्या मॅचीत आम्ही दुसरा पहिला बक्षीस मारला, पहिला बक्षीस मारला, त्याची आज पार्टी असा. त्याचे व्हिडिओ बनवू नाही, कारण काय माझं मोबाईलचा जरा डिस्प्लेचा प्रॉब्लेम झालो, त्याच्यामुळे आता प्रॉब्लेमच आहे. तरी पण मी म्हटलं व्हिडिओची, कारण काय चॅनल मॉनिटाईज होऊन माझा तो गुगल ॲडसन्सचा कोड इलेलो, टेस्ट बदलली. तर बरेच दिवसांनी मी आता कसं दिसतंय काय दिसतंय मला माहिती नाही, कारण काय जरा डोळ्यावर झोप हा. कसं दिसतंय काय दिसतंय महत्त्वाचं नाही, पण दिसतंय हो महत्त्वाचं, कारण का बरेच दिवसांनी मी आज व्हिडिओ बनवतोय. तर सगळ्यांचा खूप खूप आभार सगळ्यांचं हे, कारण का 2000 सबस्क्राईब पूर्ण झाले आणि मग गुगल ॲडसेन्स करून तो कोड इलेलो हा. तर आता तुम्ही कोड वगैरे टाकून म्हणजे टाकून सगळं चॅनल सगळं व्यवस्थित चालला. तसं तुमचं प्रेम राहू दे. मी आज जवळजवळ 1.5 महिन्यांनी काहीतरी आज व्हिडिओ पोस्ट करतोय. थोडा व्हिडिओ येण्यासाठी विलंब होता, त्याच्यासाठी मी खूप तुमच्या सगळ्यांचे ह्या करते. तुमचं सगळ्यांचा प्रेम भेटता, तसंच प्रेम तुमचा शेवटपर्यंत रवान दे. मी रोज रोज आता व्हिडिओ, कारण का पावसाचे कुर्ल्याचे व्हिडिओ मी बनवू नाही, कारण का थोडा मोबाईलचा प्रॉब्लेम असल्यामुळे मग अशी सांगलं बनवू नाही. पण आता आम्ही इलो सड्यार पार्टी करू. क्रिकेटच्या मॅचीची पार्टी होती, त्या पार्टीसाठी इलेलं असो आम्ही. इन्याक सांगलेला का इन्यान धड केल्यान म्हणजे झाला. हा? या बबन मेस्त्री आमच्या आज खोबऱ्या किसूचा प्रारंभ करतायत. पपल्या पो, पपल्या पो. आज पावसातली पार्टी आहे आमची. मिरगाची पार्टी म्हणतात, तर मिरगाची पार्टी नाही, मे महिनो चालू हा, पार्टी हा. सागर तर ह्या करता. मी कांदो कापतोय, वैयक्तिक मालक बाबी का रिंगण. मी आज मुंबईवर नाही इलोय, तर माका सांगली तर तुका सरप्राईज. बाबू, ए आई, ये ये इकडे ये क्रियाज. आमच्या पार्टीचे शेफ इलेले आहेत, जितू तेली. आता ते चिकनला लिंबू वगैरे सगळं मॅग्नेट करून घेणार आणि सगळं व्यवस्थित करायचं काम ते करतात.
ए नाही नाही, ह्याच्यात आपला ह्याचा वाटा ना त्याच्यात घाल.
कसं बी खाल्ले, कोणी बी खाल्ले, लिंबू लावून खाल्ले.
काय पडला?
ए पपले हात घाल, पपले हात घाल पुन्हा.
बाहेर काढ.
हात बाहेर काढ. मोबाईल दिसा. अरे, <laughs> मोबाईल केदो होतो बघलं. हे हे लिंबू धर.
ह्या ना, हा ह्या ह्याच्यात चांगलं हे आला
जितू आता मस्तपैकी
होय होय, घालिया घालिया.
लसूण. नाही वाटपात घाल, वाटपात घातलं
कोथिंबीर, आलं लसूण पेस्ट लावून मस्तपैकी चिकनला मॅग्नेट करून घेणार आणि आम्ही
कोथिंबीर घालू.
ह्याच्या वाटपात घाल त्याच्या.
वरती सड्यावर जाऊन ते मस्तपैकी शिजवून खाणार.
घालतात अरे होय बाबा.
आणि आजचे आमचे साथीदार क्रिव ब्लॉगचे मालक सागर नलावडे.
वाटण्यात घाल नाही तर घ्यायच्यात घाल, शेवट तर ते मटणातच जाता.
हा, असं रसदार असं एकदम चिकन
ही कोण आहे? ही पोळ्यांची अक्कल
पोळ्यांची अक्कल सांगा नको तू आता.
आहे. हे जे बायसेप वाढले नाही, लिंबा पिऊन पिऊन वाढलेले आहेत चिकनचे.
नमस्कार मंडळी.
हे काय
नको ती पिशवी फोडे.
कसली पेस्ट आहे जितू?
आला लसूण.
हे आलं लसूण पेस्ट आता जितू त्याला मस्तपैकी लावणार.
अरे वर नेवचीच लागतली पिशवीत फोड बघले. ए घाल याच्यात
वत ना सगळं वत.
ए थांब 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 थांब, पिशी अक्की अरे ती घे रे पिशी गया.
हा
एका काय बाईल इल्यावर काय बाईला टेन्शनच नाही.
टेन्शनच नाही, फक्त भांडीच घासूची आता.
तोंड दाखव, तोंड दाखव लगीन नवचा.
गायले फक्त भांडीच घासूची.
बायले फक्त भांडी घासूचे आणि कपडे धुवचे.
बघा कोण असत ना तर बघा, ह्यो पोरगो ना मस्त जेवण बनव, चिकन तर लजीज बनवतं. एकदा खाऊन बघा त्याच्या हातचा.
आपण खात नाही चिकन पण बनवता.
हा हा पूर्ण ह्यो आहे, शाकाहारी आहे तो. त्याला आता ते मस्त आलं लसूण पेस्ट लावून घेणार आणि वरती जाऊन शिजवणार.
कोथिंबीर हो गावात.
इकडे बघू शकतास तुम्ही गावठी आपला तो कापून दे तरी
हे तू जा बनव जा.
तो मेलो कापतो तो एक दोन.
मॅरिनेट करतात गावठी. इकडे बॉयलर झालेला मॅरिनेट करून इकडे
वाढले का कुठे
माणसं वाढली तर कामं गावते.
खोबरं कापण्याचं काम चालू आहे.
कामाक नाही धडे गावता
बबन मेस्त्री इकडे इनो आणि
इकडे आता ह्यो सागरो बनवतो
तो खाली जावचा की काय?
5 किलो चिकन आणलेला. 5 किलो चिकनचे ना जेवढे कलेजी होती, 6 किलो, हा 6 किलो चिकन ना तिची जेवढी कलेजी आहे तिची आम्ही जेवढे आता थोडे जण असो हाजीर तो वजीर बनून सागर ना कलेजीच असं तर कांदा फ्राय घालून ना बनवता मस्तपैकी.
6 किलो.
आणि ते आम्ही खातलो तर तुमका दाखवतलो. बाबू बाबू जरा हडे रो. हे काले कलेजीक ना टोमॅटो कांदो वगैरे घालून व्यवस्थित फोडणी घालून मस्तपैकी बनवतलो. आता तेल गरम झालेला, रसरशीत कचकच कांदा काप. हे अजून काय नको एवढंच ना. कांदो मस्त, मस्त कांदो.
इकडे काय करतो, 6 किलो चिकन मध्ये कलेजी होती आणि पेटा.
तो माणूस बघा खोबऱ्या किस्ता.
गाडी आणला मेले. वाजले मेले हय वाजतले.
बाबा मग हर्षद का बोललो?
नाही गाडी घराकडे आहे, घेऊन जा म्हणलं.
हर्षद खया मंदार घराकडे मंदार बोललो.
बबनो खोबऱ्या किस्ता एवढे बघा, 1 2 3 4 वळी किसल्या, अजून एक किसाचा
चार होती, चार वळी आहेत.
4 नारळ, 4 नारळ आणि ह्या एक पाचवो किस्ता.
हा
जा म्हटल्या जा चल.
मी अडे कांदे किसलय
कोटल्यान ना मुस्काट आवटले धरून.
आणि पपलो ना तडे पोदे उगाच बाबोय.
अडे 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 2 मिनिटं अय या काय
ए तो तू दाखव, ए तो तू दाखव ते काय,
हे बघा, मस्तपैकी काळजा, टोमॅटो, कांदो घालून केलेला आहे. त्याका जरा पाणी घातलं ना, जरा खोबरं बिबरं घालीत वाटतं अंदाजान माझ्या. पण मस्त झाला, वास तर मस्त आहे आता. तुम्ही मग कमेंटमध्ये सांगा कसा झाला. कलेजी पेटो म्हणतात ना हो अशा तुमच्यात. विनायक इकडे कांदो भाजता, कांदो आणि खोबरा त्याचं वाटाप लावून मस्तपैकी रशाचा करता.
रशाचा.
काय काय घातलं त्याच्यात?
ह्याच्यात कांदो हा.
का?
सगळी ही याची मसाल्याची पानं, बराच काय काय तेजपत्र, लसूण, आला आणि परत
तेजपत्ता, हा, लसूण वगैरे सगळा आलता, दालचिनी, ह्याचा फळ त्याचा फळ सगळी फळा फुला बिला घातलेली आहेत.
घातलेली हत.
ते आता खाऊची आमका.
आता ह्याच्यानंतर खोबरा.
आणि ह्या आता खोबरा भाजून घेता, रशाचा सगळा करता. रशाचा हे झाला, खोबरा बिबरा भाजून झाला की वाटाप काढतलो.
आम्ही वर चाललो.
वाटाप काढलो की गाडी आता आणलंय जाऊन मर्सिडीज जी वॅगन, ती घेतलो की आम्ही मग सड्यार गेलो बाकीचा करूक. चिकन विकन आम्ही सड्यार करणार.
सगळा बाकी मेनू पॅक केलेला.
हां, हे फक्त हे कंपनीत इथे तयार होतं, मॅन्युफॅक्चरिंग तिकडे होतं, पार्ट्स इकडे इकडे बनवले जातात.
धन्यवाद.
धन्यवाद.
भिजलो असतो मेले.
नाही भिजा तो पिशेत नाही भिजत.
हा.
हे सगळ्या पार्टीच्या आधीची तयारी आहे सगळी. कांदे कापले, 2 किलो कांदे मी कापले वैयक्तिक, आणि अर्धा किलो टोमॅटो सगळं लागणार.
अरे पण त्या भाऊ भाया
बबन्यान नारळ किसलेलो, सागऱ्यान आणि इन्यान चिकन साफ केल्याने. पपलो फक्त बघूक होतो जिथल्यान मॅग्नेट केल्यान.
ना पाच गाडी हो.
तुला 15,000.
ए ए पाच गाडी
हा, आणि हे सगळं असा करून आता आम्ही ह्या वर नेतलो, वर नेऊन बनवतलो, खातलो.
आणि ते आता.
ते तुमका बाकीची प्रोसेस आम्ही पुढे दाखवतलो. पहिले आम्ही कलेजी खातलो, कलेजी भेटतो बनवतो. जेवढे असत हय त्यांका हाजीर तो वजीर.
करू शकतो पण ही लगेच भांडी धड आणून देणार तुला.
आणि आचारीचं नाव सांग.
आचार्य बघा, बबन्यांनी केलं ना.
फुकट मस्तपैकी चालला गरगरीत.
माझा बॉक्स मी खाली दिलाय, त्याच्यावर कमेंट करा आणि सांगा कशी झाली.
कमेंट करा आणि माका सांगा कसं झालंय माझं बनवलेलं आजचं चिकन.
असेल तर नंबर देतो तुम्हाला DM करून.
हो ना.
मी रविरावान व्हिडिओ करत हे रवतीत खाय ताकती दिसता, तोपर्यंत मी सुरुवात करतोय कोयपासून.
ह्यात लाव, ह्याचा काय लावलं?
ए बाबा, कामात कर.
काहीच नाही, तो बघता म्हणून ठेवलेला आता.
बाबू आपण मॅच भारी हा. हा.
मस्त झाला रे, मस्त झाला.
मॅच भारी आहे.
गाडी कोणी आणली?
माझा माणूस हा
गाडी बघ कोणती
बंटी तो काय रे, चमचो दे ना बाहेर.
ए भारी झाला आपल्या. आता तोंडात दात नाही तरी बघू चावण खाता.
ए,
<clears throat> मी रवले काय जात होतं या चटणी ठेवल्याने माका आता चटणी कशी खावची लागता.
लाडी केले.
अरे बंटी इलो आज मुंबईवर ना. बंटी, आज काय देतला पोरांका?
आता बघ गेला सर.
नाही नाही नाही, मी सांगतोय बबने, ही बारीक झाली बारकी बारीक.
ए बंटी, तुझी गाडी माझी जी वॅगन काढतोय मी.
तुझी पाठी घ्यायला लागेल.
हा, तर माझी जी वॅगन मी घेऊन चाललोय सड्यावरती आज. आणि आज बंटी आपली रेंज रोवर घेऊन आलेला आहे आणि मी माझी जी वॅगन घेऊन चाललोय.
ग्लोब घेऊ काय?
नमस्कार हो. तर माझी जी वॅगन मध्ये असा चढायचा.
तू काय हो?
सीट आमची इम्पोर्टेड आहे.
गाडी घेता ना?
जॅपनीस. आणि समीर ए जी हे बघ, जी वॅगनचं असं सिस्टीम आहे काय आणि जी वॅगनच्या ह्याच्यात असा ह्याचा काय बोलतात तो रुखवात घेऊन चाललेला विनय गिंदुलकर.
ए, बस ए. पातळ.
पातळ रुखवात. आणि बबन मेस्त्री आणि बंटी करावडे येत आहेत. माझी जी वॅगनचे घेर पडणार ना. ए जागा जागा मार. अरे गाडी टायर सहसहतले. ए खाऊक घेऊन या. ए माहिती माय का जी वॅगन तर ह्या काढशाल. कोण कोण येतात आता?
जित्तो वर गेलो चल.
तू रुकवात धड धर तू. हा, तर आमची जी वॅगन घेऊन आम्ही चाललो सड्यावर आता. जितू तिकडे उभो हा, बाकीचे येतात तडेसून, कारण का रस्तो जरा हडचो खराब आहे. आमची फक्त जी वॅगनच त्या रस्त्यात चालता, त्याच्यामुळे आम्ही आता चाललो. बाकीचे अर्धवट आता पुढे गावतले. कलेजी गाऊन घाम सुटलो ना.
मागे कोण हा?
मागे कोण नाही.
जाऊन बाबा लागला.
काय हा?
पाणी बिणी सगळा बाटले उभे होत तशी.
मग आता ते या करूया तर. बाकीची व्हिडिओ आता कसा पावसाचा प्रमाण असा, त्याच्यामुळे ना पावसाळी पार्टी असा ही आमची. त्याच्यामुळे पावसाचं चिन्ह का रात्रीचा दिसणार नाही, त्याच्यामुळे आम्ही आता पार्टी करूची जागा ती जरा चेंज करतलो, एका माघरात करतलो आज माघरातली पार्टी. रोज तुम्ही खुलेआम पार्टी बघा, आज माघरातली पार्टी दाखवतो तुमका. तर चला सुरू करूया. तर अशा प्रकारे आम्ही आता सड्यार इलेले असो. लाकडा जी वॅगनमध्ये काय काय भरलेला बघा. मग ह्याच्या लाकडा पाणी याची सोय केलेली आहे. चिकनचो टोपा. आणि हडे आज हर्षदच्या फार्म हाऊसवर इलेले असो आम्ही. तुमका दाखवते पुढे जाऊन जरा. माका टोप नेऊक झाले नाही तर व्हिडिओच्या नादात टोपाचो सत्यानाश केला. अशा प्रकारे आम्ही आमच्या ठिकाणी पोचलेलो असो. हर्षद पोळ, सिद्धेश पोळ, जयवंत तेली आणि विनय गिंदुलकर दोन्ही सगळे इथे शेफ आलेले आहेत. म्हणजे जेवण बनवणाऱ्यांका शेफच बोलतात ना रे? हां. तर आमचे सिद्धेश पोळ, हर्षद पोळ, विनय गिंदुलकर मगातपासून आग फुकता, पण त्या आग का पेटणार नाही, कारण का लाकडा ओली झालेली. पाऊस तसं अवकाळाचो लागलो. जिथं इकडे आपल्या 2 करोडच्या डायनिंग टेबलवर कांदा कापताना. आणि ही आमची G wagon, I love this G wagon.
काय रे बुट हवा पाठसून मारतो की पुढसून मारतो?
मरशी हवा सगळी जाय.
मित्रात.
हा, काहीतरी असं राहून काहीतरी जोर काढले पडले.
करटी लाकडांच्या वर हा.
त्या भेजरी, हा. नंतर अशा प्रकारे चाललेले. बाकीचे अजून रवल्यात, येतात कोण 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 येतात, मी तुमका बाकीचं दाखवेन. पण हे आता आम्ही पोचलो, पोचना शिरा पडली. ते होल्डर आम्ही थंयसून जाऊन आणलो. आणि इन्या इनो बघा, आग पेटून पेटून घामाघूम झालो. ओली लाकड असल्यामुळे ना पटकन ह्या पेटणार नाही. तर बरा झाला आपण. होय काय ते क्वार्टर होतं काय? हा
ऑइल आता आता होतो नको.
जितल्यान रॉयल स्टॅग वाचल्यान ती बघ कसली आहे रे ती रॉयल स्टॅग ब्लॅक.
डग्याचो ब्रँड तो काय सांगू नको.
जितलो वत्ता दारू बघा, दारी नाक पेटवली आज.
भेटतली तुका.
बाकी खायची नाही भेटत.
खायची नाही खावायची.
एकच ब्रँड खयचो बघ DSP black.
DSP black. आणि ओंकारच्या आपली असलीच तर.
अशा प्रकारे आम्ही हयलेले असो. पहिले जे आम्ही पार्टी करव ना थंय, कारण का जागा बद्दल, कारण का पाऊस बिऊस इलो ना तर सत्तानाच लावतलो. तर अशें वाडा वडची काम ही मेले ह्याचे गाठ मारलेली आहे. लायटीची सुविधा आमची हय होती, पण आता ना काहीतरी करून ह्या काढू काय आपण पाणी काढता. माझ्याकडे इलो सिद्धेश. सिद्धेशची हाईट एवढी हा. ही लाईट ही काय गाडी घेता सिद्धाक डोके हात असा हे बाजूक करतो. म्हणजे काय आता करतलो माहिती आम्ही ह्याच्यावर गाडीवर चढतलो उभो राहून आणि ते काढतो. तरी पण सिद्धा नाही गावाचं.
बघूया तरी साधारण.
साधारण ट्राय करतो, तुमका दाखवतो. नाही मी व्हिडिओच्या ह्याच्यात रावले ना सिद्ध होत राहत. स्टँड टाकला, स्टँड टाकला. हां, अशा प्रकारे होल्डर काढलो. सिद्धाने आयडिया सांगितलं, गाडीवर उभं राहून काढ. सिद्ध्या तुझे खंयसून उपकार मानू मी?
हैसून.
हयसून आता पडलंय ना तर चुलीत पडान. मासूक गेला नाकात. पोरगो तसो ना हुशारा, फक्त ना मधी मधी जो असो काय करता ते वात येता.
कांदा कांदा.
हे पक्षी असो हा ना, तेका कोणतरी प्राणी दिसलो, हे पक्षी हटाटेवई बोलतात त्याका. त्याका कोण प्राणी दिसलो ना की तो आरडत राहतो, म्हणजे आसपास कोणतरी जनावर हा असं त्याचे संकेत असतो.
म्हणजे जनावर आपण.
पूर्ण त्याची व्हिडिओ काढली, व्हिडिओ काढ. हे बघा, हे ना तरी ना आग पेटणार नाही म्हणून हर्षदान काय केल्यान, वडी लाकडं म्हणता बारीक लाकडं घेऊन जाऊया. बारीक लाकडां पेटली तर पेटली, कारण का कसा पाऊस असल्यामुळे ना ती जमीन ओली झाली आहे, त्याच्यामुळे ती ह्या पेटणार नाही. कोणतरी इला बंटी इलो वाटत नाही, टू व्हीलर इली कोणती तरी.
बमनो आणि कसं तोडू?
हां, तर ते आता हर्षद लाकडा तोडता. हे बघ, हे मी आहेत त्याच्यामुळे तोडूक लागतंय, नाही तर नुसते व्हिडिओच्या नादात ना फोदे मेल जितो माझो पपलो नाही इले. हर्षदांनी एवढी लाकडं गोळा केल्या. आता ते नेतलो बघायला त्यांनी तरी काय आग पेटता काय नाही पेटली तर मी लवकर मग फुकून फुकून.
बाहेर दोघं फुका फुकान मारा.
हो. तर आम्ही आता जे मेन मेन धरकारी आहेत म्हणजे जेवण बनवणारे ते इलेले असत.
तो बाजू जरा बाजू.
हे खंय जाता? हां, इनो चाललो. तर मी आता तुमका दाखवतोय आम्ही आता सड्यार इलेलो ते, म्हणजे खाली आपण तयारी केलेली आहे. तर खाली मी व्हिडिओ बनवू नाही माझी सुरुवातीची, कारण का अचानक भयानक ह्या झाला. सागर बोललो, सागर व्हिडिओ बनवता म्हणून मी हा व्हिडिओ बनवतोय. बरेच दिवस व्हिडिओ बनवूक नव्हतंय, म्हटलं व्हिडिओ सुरुवात करूया आज. तर पहिलो माझ्या वांगडा, पहिलो म्हणजे अर्धी व्हिडिओ बनवून झाली आहे, पण आज आमचं जेवणकारी सिद्धेश पोळ, जयवंत तेली आणि हर्षद पोळ. सिद्धेश पोळ कसं बघा पद्धतशीर
रवाल.
जी वॅगनवर आमच्या कांदो कापताना सिद्धेश पोळ कसं बारीक. ए कांदो कापलेलो ना रे जितले.
तो वापरलास ना थंय.
हा हा हा, ते वाटपा बिटपा वापरलो कांदो. तर आम्ही खाली चिकन ह्या करून आणलेला, ते व्हिडिओ तुमका दाखवतोय पुढे. खाली व्हिडिओ केलंय, हय व्हिडिओ केलंय. हे सुरुवात फक्त मी हे केलंय, कारण का ना सिद्धाच्या पुढे जाणं आहे ना, कारण का ना पिंगाणी सगळी त्याच्यात मिक्स झाली ना तर कळा चावून नाही, टेस्ट लागतेली एकच. पण काय विषय असं झालो ना की बरेच दिवसां आम्ही त्या जागेवर व्हिडिओ ह्या बनव काय <clears throat> पार्टीची जागा वेगळी बदलली, पण का जमीन ओली झाल्यामुळे ना आग पेटणार नाही. आगीचा विषय आहे. आमचे रोजचे आचारी जितू आणि त्यांचे सहकार्य सिद्धेश पोळ. सिद्धेश पोळ पण भारी चिकन बनवतात. काहीतरी ना चान्स गावलो तर खाऊन बघा त्याच्या हातचं चिकन.
बारीक आहेत ना लगेच.
दिसतं असं नाही हा, तर भारी बनवता चिकन.
चालू आज पाव.
2 किलोचो कांदो हे किती आहे, एवढंसो कांदो कापलं मी खाली. 2 किलो कांदे कापले एकट्यान. किती?
2 किलो.
2 किलो कांदे आणि अर्धा किलो टमॅटो.
काही घातलास?
खय म्हणजे ते वाटा बिटाप केला ता.
2 किलो का?
खरोखर 2 किलो कांदो कापलंय मी. जितलो साक्षी हा.
कापून झालेलो 2 किलो होतो.
नाही नाही, मी या कापलंय, मी व्हिडिओ हा सागऱ्याकडे. उगीच काय हो सांगायचंय ना. आणि ह्या टाटा सॉल्ट मीठ ह्याच्या मटणाकडे जाणं नाही.
खत दाखव जरा.
हा.
खत आपला असा.
खत नको बाबा, कारण की आम्ही ह्याची लव ह्याच्यात हर्षदच्या फार्म हाऊसवर. तर ते कसे ते आंबे काजीचे बागेवाले आहेत, त्याच्यामुळे जर खता बिता ठेवलेली आहेत चिकनमध्ये मिक्स करा म्हणजे जर टेस्ट येईल.
सगळ्यांचे लाईन बघा.
सगळ्यांचे लाईनी.
तेल गायब झाला की का?
हा.
नवीन टोप बघून तेल गायब झाला की का?
हा, तेल खाता टोप ह्यो नवीन टोप पहिलाच उद्घाटन पार्टीचा.
त्या गावाला साईड ठीक घेतले.
नाही रे, किती तेल घातलं ते?
हे जितले हे कोण येले?
फुटलो कसं?
पहिल्या पार्टीक अजीब एकदा विले नाही.
हा, ते आज
आज पार्टी कोणत्या काय माहित नाही, पण आज
कांदो कापलो,
तुमचं सगळ्यांचं भाग्य म्हणा मेले.
आमचं ना ह्यो इलो पार्टे.
आम्ही आज आमका जेव खाल्लेला पस्ताला म्हणजे.
पण इलो इलो तर पिंगानी खातलो.
ते भाग्य त्याच्या भाग्यात ताचा पिंगाणी आज लिहिलेली दिसता पिंगाणी सारखो कसं लकलकता ब दाढी बिडी चकचकीत करून इलेलो हा.
मेरे हत काय सगळे एवढे जण.
ए पण तू एवढी ग्लास कित्याक होत?
अरे 30 जणांका 30 नको ग्लासा.
30 नंबर असत, 30 जणांसाठी 30 ग्लास आणि 2 एक्स्ट्रा वरती.
32 ग्लासा होत म्हणजे कसा ते मंदार वगैरे इले तर पिल्यानी अर्धो बाहेर अर्धा भुतूर.
बाबा 33 ग्लास होत माका एक ग्लास रसो.
हा, म्हणजे जिथून रसो बनवता याच्यात रसो आणि त्याच्यात काय रे?
हे तू
भात.
याच्यात पिंगाणे उकाडतो.
जिथून 33 ग्लासा पाणी वाटता बघा. अर्धी बाटली खाली केल्यान मेल्या त्यांनी पाणी ओतून ओतून. हे अजून रसो कर. पाहुणे इले तडसून कोणतरी कोणतरी इले वाटतं.
अरे बघ, हे भंकज विषय नाही. तू पोरांबरोबर ही मजा असताना ती घरात तुका मजा येणार.
आता माका सांग आता माका सांग त्याचं वय हा पोरांकडे रावचा.
माझ्याकडे आता मटण घराडे हा. हे बघ, हे पिकला बघ.
हा
हे बघ.
7-8 पोरा झाली.
3-4 पोरा झाली त्याका तरी तो येता मा पोरांकडे.
पोरा होत. अरे मेल्या तुमचा होता दावचा.
मेल्या तुका
तुम्ही कसं परत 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 राहा गोया.
कोण येताला तुझ्या वांगडा?
तुझ्या लग्नात कोण येतो लो? तू एकटोच करतला घरातली सगळी का पळून करतल? तसं सांग मग. हा
ए सांग त्या का तू विचारता मरे तुका. हा
पण तर काय म्हणा नाही आता काय तर यंदा करतो ना.
ए ए बापले तो तो म्हणता माझा एक प्रॉब्लेम आहे म्हणून मी येणार नाही. काय तू
2 वर्ष आहे. तुझा प्रॉब्लेम काय? तू सॉल्व्ह करतोय ना.
नाही का तुझं?
पण तो काय म्हण एका कामात गेल्यापासून माझी जरा बॉडी म्हणजे सुधारली. आई पंकज विषय नाही, नाही तर नजर लागत पण वंचित पण
ए काल धागो बांधलं पाय, धागो बांधलं पायो. पॅन्ट खाली कर बघूया. पॅन्ट नाही बरं वर कर बघूया.
समीर थोडे गेले. समीर हे धर, हे धर.
हर्षद ह्या घालता
हे फोटोवाले आहे, धवल.
तांदूळ घालता. रसो झालो आता सुक्या रावला करूच. ए सिद्ध्या तू सुक्या करता, तू सुक्या करता मग तू हाय हाय ढवळ ये जरा. हय काय करता तू काम?
मीठ लागला काय फक्त बघ, पहिलाच झालं.
तू मंदार टेस्टिंगला येतो.
ठीक आहे. जरा एवढाच सेपरेट बनव ना माझ्यासाठी.
अरे
बारक्या डोबा बारक्या डोबात
हळद बिळद घालून.
हे धर, धर, हे धर. वही धर. मग अशी पॅन्ट्री पाडलं सगळं पपल्यान वाटे लावलं ना धडे सुक्या तर लाल काळा काय काळा पांढरा तांबडा पांढरा रस्सा.
तांबडा पांढरा रस्सा.
आता भात वगैरे बनवून झालो हा. आता चिकन सगळे इलेत बघ कसे लाईनी इले इले भाविक इले भाविक इले.
बाबा तुझी गाडी घेऊन येते.
ऍक्टिवा.
हा भावी गेले. हा मेन मेन हा मॅचीचे मेन ह्या.
पुढे चला, पुढे चला, होताच तो.
हा ह्यो का हार्ट अटॅक एक ह्या करत होता की का ऐकल्या का मी काय रे, रोहित शर्माक तू बॅटिंग शिकवत होतं का? ह्याची टीम होती.
हो. नाही नाही, माझी नाही.
हा.
आज माझी नव्हती.
किती किती जिंकलं सिद्ध्या? अरे बघ हे काय.
सगळे मारले आम्ही सगळे.
काय मारला?
एका
अनिकेत गाडी काय तू स्टेरिंग दाबतोय काय दाबतो?
बघतो रे ते दरवाजा कशी तो हाली वेगळा दाबूक घेतल्या ना त्यानं.
विकास इंदुलकर.
हा ओके. आणि हडी कोणा.
हाय.
बंटी, अभिनंदन मॅच जिंकल्याबद्दल. काय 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 विनायकने ना आमच्यासाठी माहिती आहे खाली कर. हा स्नॅप. विनायकने आमच्यासाठी रेडबुल आणले हर्षसाठी आणि माझ्यासाठी. बाकीचे असंच सगळे हडे अर्धे जाणं, हडे अर्धे जाणं, थडे अर्धे जाणं. कासाडा जसं वाटता दिनू काय माहिती नाही इलो. हा तू रे तू रेडबुल आम्ही अशासाठी पितो, असं टाइमपास म्हणून आम्ही.
नाही, जीपे चालू करून घे तू. मला सगळं बाहेर काही गेलं ना तर आमका जीपे.
पहिली पंगत बसलेली असा बबनो वाढता. आमच्या आजच्या इथे प्रसंगाने सगळे बसलेले जेव. बाहेरच बसणार होतो आम्ही, पाऊस इला, पावसानं आपले ह्या दाखवल्या म्हणून आम्ही भुतूर बसलो जेव. घुसमटान मारा.
ए जागेवर बरं जेवा लांब देऊ.
आजची पंगत बसलेले अडे आतमध्ये बसून बाहेर बसलो जरा. पाऊस नाही अडे ना रे आता. विशालान भात बघ किती कमी घेतल्या ना. विशाल वडे खाऊन इला.
नकाशा झालो मोबाईल.
ए, बोला नको रे.
बक्षीस बंद कर आणि जेव गप.
करताना बाबा व्यवस्थित काय करते.
बाबल्या भात होय हो?
मीठ घाल, मीठ घाल.
टकली दिसायची.
पपलू ए पपले आग फुकून दमलं मा. काय मेले एवढं कांदो कापून एवढं आयता का होतं घालतं आमका? काय घे आणि घे का काय सांगते आता बरोबर मेले आता काय आमची शेवटची पंगत बसली आहे एवढे जण. सागर नलावडे
हा, दोघांनी एकसाथ करा.
मलिंगा दिसणार नाही मेले. मंदार टॉर्च मार.
शेवटची पंगत बसलेली आहे. भात भरपूर रवलो. ए, मटण हा मा. थोडी बाकीचे मॅच बघतात, आम्ही जे आपले ह्या करतो पिंगाणी पडाच्या आधी. अशा प्रकारे पार्टी संपलेली आहे. विशाल, धन्यवाद पार्टीला इल्याबद्दल. टोप बीप घेऊन चालले सगळे. भाताचो टोप, बाकीचे टोप खाली घेऊन गेले. चल इकडे. हा, अरे अंगार पडात सगळा.
गाडी टाक ना.
तर आम्ही आता सगळे चाललो. ही कोणती आहे? 96 91.
गाडी उघड ना.
पार्टी झाला का शेवटचा काम हे एवढे ठरलेले माणूस असतात, ते करतात. एक म्हणजे बबन मिस्त्री, दुसरा हर्षद पोळ, सागर नलावडे आणि जयवंत तेली. हे ठरलेले चार. आधी एक माणूस नाही, हर्षद तरी. बस, बाकीचे सगळे खाणार आणि मस्तपैकी जाणार बोचा खात पुसान.
गेलाय लाकडा घेऊन.
<laughs> त्याच्यामुळे आता भांडी घासून आम्ही व्हिडिओ हे संपवतो. बरेच दिवसांनी व्हिडिओ बनवल्यामुळे पाठीपुढे झाले असतात, पाठीपुढे होणारच आहे थोडी. सांभाळून घ्या. व्हिडिओ कशी वाटली आमका कमेंटमध्ये सांगा. अचानक ठरलेली सड्यावरची पार्टी, पावसातली पार्टी. व्हिडिओ हे समाप्त करतो. जय जय महाराष्ट्र.
Big thank you for being here.
बहुत बहुत धन्यवाद.